नमस्कार. भर दुपारी आम्ही आज अमृतसरवरून जी भारत पाकिस्तानची बाउंड्री तिथं वाघा बॉर्डर अट्टारी या ठिकाणी आलेलो आहे. हे सर्व पंजाबमध्ये. समोर जे शेत दिसतंय ते इंडियाचे शेत आहे. आता समोर तुम्हाला झूम करून दाखवतो, हे दोन झेंडे दिसत आहेत. एक आपल्या भारताचा झेंडा तिरंगा, दुसऱ्या बाजूला पाकिस्तान त्यांचा झेंडा आहे. ही भारत पाकिस्तानची बाउंड्री. तिथं आपण 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशी म्हणजेच स्वातंत्र्य दिनी आणि प्रजासत्ताक दिनी आपण पहिलं दूरदर्शन असायचं, असं आता नॅशनल टीव्हीवरती इकडे तिकडे आपण परेड पाहत असतो. त्याचप्रमाणे हे परेड इथं चालतात. आणि आता आम्ही चालता चालता आता, ओ बापरे, बगीचा पण छान आहे इकडं. दोन्ही दुतर्फा. आता बाउंड्रीवरती पोहोचलो आम्ही फायनली. या दोन दिवशी भरपूर आम्ही आतापर्यंत मिलिटरीचे जे काय देखावे असतात ते बघितले आहेत. याच ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे, फायनली पोहोचलो. 9 वाजता इंडिया पाकिस्तान बॉर्डर 1 किलोमीटर. दोन तिरंगा आणि पाकिस्तानचा जो झेंडा आहे तो तुम्हाला दिसेल. आणि याच अमृतसरवरून आम्ही आज पोहोचलो इथं. यांची फायनल इच्छा पूर्ण झाली अमृतसरवरून.
In 400 meters, at the roundabout, continue straight to stay on Grand Trunk Road.
हे बघा, आत्ता सीमा शुल्क अलो करतात का नाही ते माहिती नाहीये. आत्ता तर काय गर्दी कमी. ज्यावेळेस मॉर्निंग आणि इव्हिनिंगला परेड असेल आणि 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशी भरपूर अशी गर्दी असते. ही पाठीमागं पार्किंग आहे. हे समोर आपले सर्व तिरंगा, I love my India तिरंग्याचं हे झेंडा, ड्रेसिंग हे सर्व बघायला मिळेल.
टी शर्ट कितने के?
उस तरफ भी अमृतसर है क्या? है? कितना दूर रहेगा?
दिखा रहा है, अच्छा है.
इस तरफ तो देख रहे हैं हम, सामने ही देख रहे हैं, कुछ बात नहीं, लेकिन उस तरफ है क्या?
<laughs> ये सामने देख रहे हैं.
अमृतसर, तिकडे बी अमृतसर आहे.
कितने का ये?
कसला आहे आपला नॅशनल फ्लॅग?
कसला आहे?
त्याला ते हे म्हणले.
काय?
यहाँ से सीधे जाओ और जाते जाते पोहोच जाओगे. तिला म्हणलं, त्यांना म्हणा मग बंदूक द्या ना.
बंदूक द्या. तिच्या वजनापेक्षा बंदूक
मला तर नाही एवढी झोप लागली होती, पण मी आले.
आली.
देश प्रेम माझं हेच बघा.
झोपेतून उठून आले होय.
हेच बघा, तिथं देश वाकून गेले देशप्रेम इकडे.
दमून गेली ती होय. इतक्या जवळून पाहिलं हो. रॉकेट सुटलं काय? जाऊ समोरून बघ ना, रॉकेट सुटलंय.
तिकडे त्यांचं आहे का आपले नेमकं?
पलीकडे त्यांचं आहे.
आपलं गेलं ना आता त्यांचं तिकडून.
सरसो की खेत तुला बघायचं होतं आणि त्यांच्या बाउंड्रीत गेलंय.
त्यांच्या बाउंड्रीत नको बाबा.
हा, कुठून गोळीन कधी होई नाही ना, आवर्जून बघायला ते.
इकडून चला बरं.
इथं बघ ना.
काय गोळा?
हा हा?
हा.
चकू, काय आहे?
व्हायचं ना जरा.
चकू, ही बंदूक उचलली का तुला? हा.
किती रुपयाला आहे?
कुठले हो तुम्ही?
लातूर.
लातूरचे. लातूर दिल्लीत काय पाहिलं?
काय तिथे वेळ मिळाला नाही ना.
नाही, हे आपल्याला भेटले लातूरचे. आले कशाने तुम्ही? आले कशाने?
फिरण्यासाठी.
फिरण्यासाठी आले कशाने?
म्हणजे आता रेल्वे.
रेल्वेने. भरपूर लांब म्हणून सांगा ना त्याला.
याच्यानं लातूरून निघाला. लातूरून हैदराबादला गेला, हैदराबादहून ह्याला आला, दिल्लीला आला. दिल्लीहून इथं आला.
हा, बघितलं. आता परेडला थांबणार आहेत का जाणार आहेत?
आता इथं थांबणार मग मुक्कामाला.
कुठं?
इथं थांबणार, सकाळी 7ला रेल्वे इकडे.
वाघा बॉर्डरला.
3 वाजता आहे ना परेड आज दुपारी 3 वाजता.
नाही आता.
नाही नाही, 5 वाजता, 5:30ला.
आता हिंडण्यामुळे आम्हाला टाइम भेटत नाही ना.
हा हा हा
मग आम्ही सकाळी 7ला ह्याला जाणार पुन्हा हरिद्वारला.
बंदूक दिली का तुम्हाला? नाही होय. हो, मग आता जवळ आपल्याला लढायला आलो, मग काहीच नाही म्हणले हो. आपण आलो कशासाठी इथे? तुम्हाला राग आहे का पाकिस्तानचा?
आहे ना.
आहे ना. ए थांबा, राग कमून आहे पाकिस्तानचा राग कमून तुम्हाला?
उगा आपलं म्हणायचं आपलं.
राग कमून आहे? अहो, पाकिस्तान, अय चकुली, बरोबर आहे का नाही? पाकिस्तानचा राग कमून आहे तुम्हाला? तुम्हाला लहानपणीपासून सांगितलं ना, दुश्मन आहे आपला.
हा, होय, बरोबर आहे का नाही? तिकडं बी आपल्यासारखं आहे बघा पलीकडून हे बाउंड्रीची नाही.
बाउंड्री.
मग आपल्यासारखंच जमीन आहे ना, मग राग कमून आहे?
म्हणते.
दुश्मन.
पहिलं.
सनी देओलने पंप आणलाय ना, त्याच्यामुळे गदरमध्ये.
मग गदर 2 बघाय पाहिजे तुम्ही.
पंप बघूनच घाबरले.
आपल्या शेजाराचा बांधा जम सहन करीत नाही, ह्यो तर बाउंड्री म्हणायची.
एकाच कुटुंबातले आहेत का?
हा, म्हणजे आमचे पाहुणे.
नातेवाईक सगळे.
भावकी भावकी.
सोयरे.
भावकी सगळे कमी जमतं. तुम्ही भावकी भावकी आले म्हणल्यावर मग नाद नाही तुमचा. मग काय तर एक फिरायला गेलं का भाऊ.
मुलगा एकटाच आला का तेवढा तुमच्या? हा, नाही नाही, मुलगा एकटाच आला का एवढा तुमच्या टीम मध्ये? हा, बर बर. बघितली बाउंड्री सगळी फिरून दाखवली का सगळ्याला? आम्हाला हायक बघायला काही.
दादा, तिकीट पलीकडे आहेत का? तिकीट पलीकडे आहेत काढायला ना?
नाही, तिकीट काम गेलं ना.
चला, आपण बघून येऊ, बघून निघू मग आता काही.
मग काय, आता संपलं आता. च्या बाजूपासून जी तार लावलेली ती सगळी भारत पाकिस्तान बाउंड्रीची, ती तिरंगा अलीकून आणि त्यांचं पाकिस्तानचा ते झेंडा काय असेल ते पलीकडून.
पाकिस्तानचे असते का?
त्या शेत ना? हा, गहू केला राव कोणतरी शेतकऱ्याने येऊन. होय, गहू केला येऊन. असो.
काहीच नसेल वाटत ना.
काहीच नसून वाटत तिथं. मग या फक्त मोदीजींची हे तुम्हाला दिसतील समोर काय आहे ते. भरपूर टुरिस्ट असे येत आहेत.